स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ही शिवरायांची वाणी केवळ शब्द नव्हती, ती होती एका महान स्वप्नाची सुरुवात. स्वराज्याचा ध्यास घेतलेल्या या योद्ध्याच्या प्रवासाची सुरुवात झाली ती त्यांच्या बालपणात. आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी बालपण आणि त्यांच्या आयुष्यातील दोन महत्त्वाचे स्तंभ, जिजाऊ आणि शहाजीराजे. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलेला इतिहासाचा तारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची गाथा केवळ पराक्रमाची नाही, तर ती आहे नीतिमत्ता, स्वाभिमान आणि स्वराज्य स्थापनेच्या ध्येयाची. या भागात आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांचे बालपण, जिथे त्यांच्या आयुष्याला दिशा दिली जिजाऊंच्या प्रेरणांनी आणि शहाजीराजेंच्या पराक्रमाने. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्याच्या दुर्गम भागात एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला, तोच छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आदिलशाही दरबारातील एक पराक्रमी सरदार आणि आई जिजाबाई धर्मनिष्ठ आणि कर्तव्यदक्ष महिला. त्यांच्या संगोपनात शिवरायांचा प्रत्येक क्षण घडत होता. शिवनेरी किल्ल्याच्या कठीण परिस्थितीत जन्मलेला हा बालक इतिहास घडवणार होता. शहाजीराजे म्हणजे एक पराक्रमी योद्धा आणि रणनीतीचे माहीर. त्यांनी अनेक युद्धांमध्ये आपल्या कुशलतेने आदिलशाहीला मोठे विजय मिळवून दिले. ते नेहमी म्हणायचे, शासनात लढायांचा डावपेच जितका महत्त्वाचा तितकाच लोकांवर न्याय आणि आदर राखणे महत्त्वाचे आहे. हा विचारच शिवरायांच्या नेतृत्वात उतरला. जरी शहाजीराजे नेहमीच युद्धांच्या निमित्ताने दूर असायचे, तरी त्यांची शौर्यगाथा आणि नेतृत्वगुण शिवरायांसाठी प्रेरणादायी ठरले. जिजाऊ म्हणजे एक आदर्श माता. त्यांनी शिवाजींना लहानपणापासूनच रामायण, महाभारत आणि भगवद्गीतेतील कथा सांगून धर्म, नीतिमत्ता आणि पराक्रमाचे धडे दिले. त्या शिवाजींना नेहमी म्हणायच्या, परकीयांचे राज्य मोडून स्वराज्य स्थापन करायचे आहे. या शब्दांनीच शिवरायांच्या मनात स्वराज्याचा पाया रचला. लहान शिवाजी म्हणजे चैतन्याचा झरा. तलवारबाजी शिकताना, घोडेस्वारी करताना किंवा मित्रांसोबत गड किल्ल्यांच्या लढाया खेळताना त्यांची युद्धनीती बालपणातच फुलत होती. दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिस्तबद्ध जीवनशैली, राज्यकारभार आणि रणकौशल्य शिकले. त्यांच्या बालपणात दिसणारी हुशारी आणि साहस पुढे त्यांच्या पराक्रमाचे कारण ठरले. जिजाऊंनी एकदा शिवाजींना सांगितले होते, राजा हा न्यायप्रिय असावा, तो केवळ आपल्या जनतेचे रक्षण करत नाही, तर त्यांच्या स्वाभिमानाचीही काळजी घेतो. या विचारांनीच शिवरायांच्या मनात लोककल्याणकारी राज्याचे स्वप्न जागृत झाले. लहान शिवाजींनी जिजाऊंकडून पहिल्यांदा स्वराज्य हा शब्द ऐकला. त्या शब्दाने त्यांना नवा जोम दिला आणि त्यांच्या स्वप्नांचा प्रारंभ झाला. मित्रांनो, शिवाजी महाराजांचे बालपण म्हणजे एका युगाचा आरंभ होता. जिजाऊंच्या प्रेरणांनी आणि शहाजीराजेंच्या पराक्रमाने शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या ध्येयाला गती दिली. पुढील भागात आपण पाहू शिवाजी महाराजांनी कसे पहिले किल्ले जिंकले आणि स्वराज्य स्थापनेचा पहिला पायरी चढली. तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.